आषाढी एकादशीला सगळ्या संतांच्या पालख्या पंढरपूरला येतात, पण एकादशीनंतर स्वतः विठ्ठलाची पालखी संत सावता माळी यांच्या गावी येते. बाराशे पंच्याण्णव साली आषाढ वद्य चतुर्थीला ते इहलोक सोडून गेले. त्यांच्या पुण्यतिथीला त्यांना वंदन करून त्यांच्या गावात मोठा उत्सव साजरा केला जातो.
आमुची माळियाची जात हो, आमुची माळियाची जात, आमुची माळियाची जात, माळियाची जात, आमुची माळियाची जात, शेत लावू बागाईत, शेत लावू बागाईत, हो शेत लावू बागाईत. आम्हा हाती मोठ नाडा, आम्हा हाती मोठ नाडा, आम्हा हाती मोठ नाडा, पाणी जाते फुल झाडा, पाणी जाते फुल झाडा, पाणी जाते फुल झाडा, पाणी जाते फुल झाडा. आमुची माळियाची जात, आमुची माळियाची जात, शेत लावू बागाईत, शेत लावू बागाईत, शेत लावू बागाईत. शांती शेवंती फुलली, शांती शेवंती फुलली, प्रेम जाई जुई व्याली, प्रेम जाई जुई व्याली, प्रेम जाई जुई व्याली, प्रेम जाई जुई व्याली. आमुची माळियाची जात, आमुची माळियाची जात, शेत लावू बागाईत, शेत लावू बागाईत, शेत लावू बागाईत. सावत्याने केला मळा, सावत्याने केला मळा, मळा मळा मळा. सावत्याने केला मळा, विठ्ठल देखिला डोळा, डोळा. विठ्ठल देखिला डोळा, विठ्ठल देखिला डोळा, विठ्ठल देखिला डोळा. विठ्ठल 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 विठ्ठल. सावत्याने केला मळा, सावत्याने केला मळा, विठ्ठल देखिला डोळा, विठ्ठल देखिला डोळा, विठ्ठल देखिला डोळा. आमुची माळियाची जात, आमुची माळियाची जात, शेत लावू बागाईत, शेत लावू बागाईत, हो शेत लावू बागाईत, लावू बागाईत, लावू बागाईत.
किमया ग्रुप घेऊन येत आहे जुळे Solapur आत आपल्या स्वप्नांना प्रत्यक्षात साकारणारा one sixty eight two B H K आणि थ्री बी एच के लक्झुरियस फ्लॅट्सचा भव्य प्रकल्प.
सोबतच मेडिटेशन आणि yoga hall, E V charging point, fully equipped gymnasium, मुलांसाठी library, study centre, walking track with common garden, cricket turf, मनोरंजनासाठी अनेक सुविधा उपलब्ध.
किमया ग्रुपचे किमया स्वप्नसृष्टी हॉटेल सेलिब्रेशन समोर, जुळे Solapur. संपर्क सत्याहत्तर आठशे त्रेचाळीस आठशे.